कितना है? किती?
किती कितना है देख रे?
एकशे साठ.
One sixty.
एकशे किती रे? एकशे किती?
पुणे नाशिक महामार्गाचं सिमेंट काँक्रिटीकरण सुरू आहे. खरं तर अ, पहिलं डांबरीकरण जे होतं ते सुद्धा तसं चांगल्या स्थितीत होतं आपल्या या अ, ब- खेड आंबेगाव तालुक्याच्या एरियामध्ये. काय नेमकं अ, याचं हे काय विजन काय?
नाही, आता हा राष्ट्रीय महामार्ग पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग आहे. खेड ते सिन्नर हे जे पूर्वीच्या कंपनीने केलेलं जे काम होतं आणि ती I S F L कंपनीनंतर ती गेल्यानंतर उर्वरित बायपास हे त्याचे टेंडर केले गेले. तर त्याच्यामध्ये खेडघाट, Khed bypass, Manchar bypass, Kalamb bypass, Narayangaon bypass आणि आळेफाटा बायपास ह्या बायपासची लेंथ वगळून याच्यावरती थिन व्हाईट टॉपिंग नावाचं हे कॉन्क्रीटची एक नवीन राष्ट्रीय महामार्गाने एक नवीन तंत्रज्ञान आहे यांचं. आणि या संपूर्ण लेंथला जिथं डांबरीकरण होतं त्या संपूर्ण लेंथला हे एकशे ऐंशी एम एम थिकनेसने हा सगळा कॉन्क्रिटीकरण करण्यात येत आहे. आणि याचं तीनशे चारशे सदतीस कोटीचं हे काम आहे. जवळपास एकशे चौतीस किलोमीटर लांबीचं हे काम आहे. आणि गडकरी साहेबांनी याच्यावरती जो निधी याला केलेला आहे तर तो जवळपास चारशे चौतीस कोटी रुपयांचं काम आहे. तर थोडंसं नागरिकांचं या परिसरातून फिरताना एकच एक थोडीशी तक्रार असते. ती तक्रार म्हणजे याची थिकनेस बऱ्याच ठिकाणी कमी भरते असं काही लोकांचं म्हणणं येतं. आणि त्याबाबत आम्ही नॅशनल हायवेचे जे काही अधिकारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर कंपनीचे वारंवार या लोकांनाही मी सूचना केलेल्या आहेत किंवा विनंती केली आहे की तुम्ही एक यांच्या क्युरिंगच्या बद्दलही लोकांच्या तक्रारी आहेत. अनेक ठिकाणी याला क्युरिंग प्रॉपर मिळाले दिसत नाही. आणि दुसरी एक इकडची महत्त्वाची तक्रार अशी आहे की हा जो रस्ता चालू आहे याच्या खाली जे काही पूर्वीचा बिटुमिनस म्हणजे जो डांबरी रस्ता होता त्याच्यावरती ते त्याचं डांबर काढलं जातं खरडून आणि ते जे काढलेलं डांबर आहे किंवा त्याचं जे बिटुमिन आहे, रफ बिटुमिन आहे, तर ते परत येत्या भराव्याला वापरलं जातं आहे. तर त्याच्याबद्दल एक नागरिक कायम प्रश्न विचारत असतात. मी या प्रकल्पाचे आमचे ते प्रकल्प संचालक आहेत आमचे संजय कदम साहेब यांनाही यावेळेला विचारलं होतं. त्यांनी सुद्धा त्याबद्दल सांगितलं होतं की आम्ही त्याच्यावरती ते टाकणार नाही, पण कंपनीचा असा दावा आहे की ते टाकलं तर त्याच्यावरती तो मुरुम हा चांगला पॅक बसतो. पण त्याच्याबद्दल खरंच सचनिष्ठा आहे यांच्याकडे तसं काही लेखी नसावे असं मलाही वाटतं. कारण ज्या वेळेला मुरुम त्याच्यावरती मुरमावर गाड्या ज्या वेळेला बाजूने जातील त्यावेळेला निश्चितपणे कदाचित याच्या बाजूचं जे काही आहे ते जे बिटुमन आहे ते स्किड होऊ शकतं, असं मला एक इंजिनियर म्हणून मला वाटतं. बाकी आता आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, कॉन्ट्रॅक्टर कंपनीला सांगितलं आहे, परंतु याच्यामध्ये जर काही सुधारणा झाली तर मला वाटतं चांगलं राहील, कारण हे कामं वारंवार होत नाहीत. आता हे काम झाल्यानंतर या महामार्गावर मला वाटत नाही की कुठलं काम होईल, कारण हे खेडतीपासून ते सिन्नरपर्यंतचं काम आहे.
अजून एक
हे मधल्या मधल्या याचं काय करणार आहे, डिवायडरचं काय करणार आहे?
या डिवायडरमध्ये आता हे डिवायडर काढला जातोय, कारण यांना जे मशीन लावायला लागतं ते लावता येत नाही, त्याच्यामुळे परत एकदा तो डिवायडर तो व्यवस्थित करून त्याच्यामध्ये प्लांटेशन करण्यात येणार.
एक दुसरा एक प्रश्न आहे, आत्ता जे काम चालू आहे त्या ठिकाणी एक लेन सुरू असते आणि त्या एक लेनमध्ये अ, नाही म्हटलं तरी लोकांना ती सवय झाली वेगात जाण्याची आणि त्याच्या माध्यमातून परवा एक इथं अ, आकाश हॉटेलच्या एरियामध्ये मोठा अपघात झाला होता, वाहतूक कोंडी झाली होती.
बरोबर.
याला काय अ, ठेकेदार काही यंत्रणा लावणार आहे का?
याला तर खरं ही कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे, कारण काय झालंय की याला सर्व्हिस रोडला बाजूला सर्व्हिस रोड नाही कुठलाही, त्याच्यामुळं काय होते की त्याला ही वाहतूक कोंडी होते. आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं की शनिवार रविवार हे काम बंद ठेवा, किंवा मध्ये इलेक्शनच्या काळात सुद्धा आम्ही सांगितलं होतं की हे काम थोडं थांबवा, कारण अनेक लोकांना तीन तीन चार चार तास या वाहतूक कोंडीचा समस्येला पा हे भाग पडते. आणि म्हणून खरं तर कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे की त्या पलीकडच्या बाजूने हे ट्रॅफिक चालू ठेवायला याला मध्ये काही त्यांची एक सिक्युरिटी सिस्टीम पाहिजे. अपघात होतात हे बरोबर आहे, बरेच अपघात झालेत, कारण या रोडून कायमच फोन येत असतात आणि वारंवार आम्ही प्रोजेक्ट डायरेक्टर जे आमचे कदम साहेब आहेत ते तसं सकारात्मक पॉझिटिव्ह माणूस आहे, ते तातडीने याच्यावर दखल घेतात, परंतु खालची टीम इतकी फार काय ॲक्टिव्ह मला इथे दिसत नाही. कन्सल्टन्सीचे जे दिलीप शिंदे आहेत त्यांनाही आम्ही याच्याबद्दल आम्ही सांगत असतो, पण बऱ्याच वेळा लोकांच्या तक्रारी आहेत तर कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आणि जे काही कन्सल्टन्सी किंवा आमच्या एन एच आयकडे हा फार स्टाफ नसतो, तर हा कॉन्ट्रॅक्टरचीच जबाबदारी आहे की ही इथं सिक्युरिटी त्यांनी ठेवली पाहिजे.
अजून अजून एक असा प्रश्न आहे की आपण हे जे नवीन तंत्रज्ञान तुम्ही म्हणता की डांबरी रोडवर ज्यावेळेस गाडी चालती ती एकदम स्मूथ चालते, पण याच्यावर अशी दडदड दड करत चालते.
बरोबर, एकदम बरोबर.
हे हे का म्हणून असं मग का हे तंत्रज्ञान आहे तर मग चांगली चालायला पाहिजे ना गाडी.
नाही, तुमचं तुमचं म्हणणं पण बरोबर आहे. मी त्याच बरोबर त्याच अनुषंगाने काल कॉन्ट्रॅक्टरला पण विचारलं होतं, याचे जे हे आहेत कॉन्ट्रॅक्टर की बाबा हे याच्यात थोडंसं अनड्युलेशन दिसतंय किंवा यांना बऱ्याच कारवाल्यांचं म्हणणं असं आहे की याच्यावरती जेव्हा गाड्या चालतात तेव्हा ते जे व्हायब्रेशन जाणवतात आणि हे खरं पण आहे.
हा
मला नॅशनल हायवेच्या आमच्या अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे, या मशीनमध्ये काय प्रॉब्लेम आहे का तुमच्या सिस्टीममध्ये काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये आपण तपासून घ्या, अन्यथा हा व्हिडिओ आम्ही आदरणीय गडकरी साहेबांपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आहे की नितीन गडकरी हे कधीही कुणाला पाठीशी घालत नाहीत, त्यामुळं माझी विनंती राहील की लोकांची जी शंका आपण पत्रकार साहेब विचारली, ही मला बऱ्याच लोकांनी फोन केले की याच्यावरती डांबरावरती आमच्या गाड्या ज्या सहज जात होत्या त्या याच्यावर जात नाहीत, त्यामुळं याच्यात म्हणजे काही आता आमची यंत्रणा आहे राष्ट्रीय महामार्गाची, यांनी पण लक्ष घालणं गरजेचं आहे.
बरोबर.
यांच्याही जे आर ओ आहेत यांनी येऊन रोडची तपासणी केली असं हे सांगतात, पण इथं हे घडणं गरजेचं आहे.
साधारणपणे खेड बायपासच्या जो डिवायडरच्या मध्ये झाडं आहेत ते मगाशीच आम्ही येताना पाहिले, तर त्याचे झाले खाली जे गवत उगवलेलं आहे ते गवत जाळायचा प्रकार होतो, त्याच्यामुळे ती झाडंसुद्धा जळतात आणि ती भविष्यात तेवढ्या प्रमाणात फुलणार नाहीत परत. ते काय त्याला कोणी काय पाहत नाही.
चालेल, आपली जी सूचना जी आहे त्याच्यामध्ये खेड आपल्या घाटापासून ते तुकाई मंदिरापर्यंत त्याची क्लिनिंग करायला मी एक दोन दिवसात त्यांना सांगतो.
स्पीड ब्रेकर सुद्धा दबलेले आहेत डांबरे आणि त्याच्यामुळे अपघात होतात ते.
हा, ते स्पीड ब्रेकरची पण बऱ्याच तक्रारी आहेत, कारण खेड घाटातून जे स्पीड ब्रेकर आपण टाकले होते तर ते वारंवार वाहनं जाऊन ते गुळगुळीत झाले आहेत. तर मी आमचे प्रोजेक्ट डायरेक्टर कदम साहेबांना सुद्धा ही मी आपली तक्रार मी नक्कीच पाठवतो आणि त्याच्यामध्ये ते निश्चितपणे त्याच्यावरती ते हे करून घेतील. आणि तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे आपल्या खेड घाट ते तुकाईच्या तिथपर्यंत आपण आता दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करत आहोत आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड प्रस्तावित झाल्यामुळं तुकाई आणि चिनेवाडीच्या लोकांना, ग्रामस्थांना आणि विद्यार्थ्यांना ते जायला एक रस्ता चांगला होईल. तो प्रस्तावित आहे, आमच्या टेंडर स्टेजला आहे. आणि त्याच्या बाजूला आपण तुकाईकडनं जेव्हा खेडमध्ये जातो तिथे एक अंडरपास ची एक प्रोव्हिजन तिथे केली आहे आणि तो अंडरपास लवकरच सुरू होईल तिथे.
हो.
हे हे ही थिकनेस पूर्ण केली का?
सर ये मैनुअल निकला है, ऑटो में नहीं निकला है, मैनुअल निकला है.
इकडे घ्यायचं का?
मॅन्युअल मतलब
मैनुअल मतलब बगैर ऑटो का सर.
बघा
सेंसर अपना रहता है ना सर.
बताओ ना, वन एटी किधर आएगा आप? वन एटी थिकनेस किधर आएगा? पीछे है क्या? पीछे पीछे बता पूरा थिकनेस नाही होईल.
यहाँ से नाप सकते हैं सर आप.
इधर कितना आएगा? इकडे इकडे लाव बरं. गणेश इथे किती आहे?
पुणे हायवेला बघा सर, मुंबई पुणे हायवेला एवढे आपला हा हा जो आहे.
नाही.
खेड आम्ही इकडे आहोत आणि स्थानिक ग्रा ग्रामपंचायतचे सरपंच आहेत आणि सर्व सदस्य इथे उपस्थित आहे. खेड घाटातून जेव्हा ट्रॅफिक स्लोप घेऊन येतं त्याला आपण मागच्या वेळेला एक स्पीड ब्रेकर टाकले होते, ते चांगले होते खरं, पण आता काय झालं की त्याच्यावर वाहनं जाऊन जाऊन आहे ना याची थिकनेस कमी झाली, ते गुळगुळीत झाले आहेत. आणि या परिसरातील काही विद्यार्थी किंवा लहान मुलांना इकडे रस्ता क्रॉस करावा लागतो. अशीच परिस्थिती पलीकडच्या स्पीड ब्रेकरची आहे आणि म्हणून हे स्पीड ब्रेकर परत एकदा त्याची उंची वाढवणं गरजेचं आहे अशी स्थानिकांची मागणी आहे. कारण आता अपघातात याचं प्रमाण वाढलंय परत एकदा. याच्यावरती जे काही रॅम रॅमलेस करायला पाहिजेत, रॅमलेस किंवा पट्टे मारले पाहिजेत, या प्रोव्हिजन कराव्यात. ट्रॅफिकमध्ये लोक बाजूने सुद्धा कार इकडनं घेतात आणि इथं पण एक अपघात झाला होता. लोक पुढेच थांबायला तयार नाही. त्याच्या पूर्ण याचे जे स्पीड ब्रेकर आहे याची लांबी याच्या पूर्ण याच्यापर्यंत घेणं असे ग्रामस्थांची मागणी आहे. दुसरी मागणी, हा जो काही समोरचा जो डिवायडर आहे त्याच्यामधली जी झाडी आहे, तुम्ही कोणतरी सांगा बरं एकदम, काय मला सांगा काय विषय तो.
तिकडली झाडी छाटून टाकली ना, क्लीन झाली तर मुलांना जाण्या येण्यासाठी रस्ता दिसेल गाड्या क्रॉस करताना, कारण पाचवी पासून ते दहावी पर्यंतची मुलं शिकत.
हां हां म्हणजे थोडी कमी उंचीची त्याच्या त्याच्यातही पाहिजे, म्हणजे जास्त जास्त झुडपं झाली तर ते झुडपं काढून टाकावीत अशी ग्रामस्थांची मागणी आणि ती योग्य मागणी आहे.
हो, उंची उंची कमी करायची.
या दोन्ही स्पॉटला या याच्यात तातडीनं सुधारणा राष्ट्रीय महामार्गाने कराव्यात अशी स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे.